हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे बाप्पांसाठी उकडीचे मोदक. तर याच्या पहिले पण मी रेसिपी शूट केली होती मागच्या वर्षी, यावर्षी थोडा उशीर झाला, पण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आपले गणपती बाप्पा घरामध्ये आलेले आहे आणि गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे मोदक आहे. मग तुम्ही ते कोणत्या पण प्रकारचे करा, तळणीचे करा, उकडीचे करा, माव्याचे करा, काजूचे करा, कोणत्या पण करा, पण बाप्पांसाठी मोदक करा. तर म्हटलं चला, काल दोन प्रकारचे बनवले होते, आज म्हटलं उकडीचे उकडीचे मोदक बनवूया. तर त्यासाठी लागणारं मी साहित्य पण घेतलं आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य पण घेतलेलं आहे. एक नारळ आणलेलं होतं, तर तो आता मी नारळ फोडलं आहे आणि प्रांजलला नारळाचं पाणी दिलं आहे प्यायला. त्याच्यानंतर त्याचं नारळ फोडून आहे ना पाठीमागचा जो भाग असतो ना काळा, तो काढून घेतलेला आहे. म्हणजे स्वच्छ शुभ्र असा दोन्ही साईडने आपला हा नारळ तयार झालेला आहे. फोडून घेतला आहे व्यवस्थित कट कट करून आता मिक्सरला मी बारीक करणार आहे आणि खोबरं पण मी खोबरं कट करून घेणार आहे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि गूळ पण बारीक करून ठेवलेला आहे इथं. तर चला रेसिपीला आपण सुरुवात सुरुवात करूया. कसे होतात आपल्या बाप्पांचे उकडीचे मोदक ते पण तुम्ही बघा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बघा मी ना इथं नारळ घेतलेला आहे, आता फोडून घेतलेला आहे आणि पाठीमागचा पाठीमागचा भाग पूर्ण आहे ना मी चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेला आहे. म्हणजे आपला नारळ जो आहे ना तो पूर्ण पांढरा शुभ्र दिसतोय आणि आपलं सारण पण छान होईल. त्याच्यानंतर गूळ पण आहे ना तो मी गूळ पण आहे ना सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेला आहे. आता गॅस पेटवते आणि कढई ठेवलेली आहे. तर आता आहे ना कढई गरम होऊन द्यायचं थोडी. त्याच्यानंतर आहे ना दोन चमचे इथं तूप घालून घ्यायचं आहे, गावरान तूप टाकलेलं आहे. तर कढईमध्ये आहे ना तूप गरम झालेलं आहे. आता मी आहे ना एक चमचा खसखस टाकली आहे. खसखस आहे ना आपल्याला चांगली अशी फुलवून द्यायची, कच्ची जर राहिली ना तर मग आपल्या दाताखाली ना असं कचकच लागतं. त्याच्यानंतर एक वाटी ना नारळाचा चव घेतलेला आहे. तर आहे ना उकडीचे मोदक बाप्पांना खूपच आवडतात. तर ओल्या नारळाचा चव जो आहे ना तो आहे ना एक वाटी घेतला आहे. थोडीशी वाटी आहे ना ती दाबून भरलेली आहे, जास्त दाबून नाही भरायची कारण की गुळाचा अंदाज आपल्याला येणार नाही मग. तर आता आहे ना आपल्याला नारळ जो आहे ना हे ओलं नारळाचा चव हा चांगला आहे ना आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती कमीच ठेवायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे आता. तर बघा छान असा कलर चेंज झाला होता. तर मग आता लगेच आहे ना एक वाटी नारळाचा चव होता तर त्याला आहे ना एक वाटीच मी ना गूळ घातलेला आहे. आमच्या इथं गूळ गोड खूप आवडतं. तर बघा या गूळ असा वितळतोय.
किसून घेतला ना तर खूप असं चिकट चिकट होतो गूळ, त्यामुळे ना सुरीच्या साहाय्याने कट केला ना तर थोडा वेळ लागतो विरघळायला, पण छान होतो गूळ आपला. त्याच्यानंतर बघा इथं कसं सारणचा कलर आपला चेंज झाला आहे. तर बघा इथं आहे ना आपलं सारण आहे ना बऱ्यापैकी आता होत आलं आहे, एक पाच मिनटं पण नाही लागणार आता. आता इथं आहे ना मी वेल वेलची पावडर आणि जायफळाची पावडर आहे ना एकत्र काढली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, तर ती ना एक चमचा टाकून घेतली आहे. तर बघा सारणचा कलर किती सुंदर दिसतोय, किती छान कलर पण आलेला आहे ना आपल्या सारण आता जवळपास होत आले, एक दोन मिनिटात आपलं सारण होऊन जाणार आहे. आता झाल्यावर थंड करून घ्यायचं. तर बघा इथे ना आता उकडीची उकड करायची आपल्याला, त्याची तयारी करते. इथं काय करायचं आहे आपल्याला आहे ना एक वाटी पीठ घेणार आहे, तर त्यासाठी ना आपल्याला दीड वाटी पाणी लागणार आहे. तर बघा मी इथं घेतलेले आहे एक वाटी, अर्धी वाटी पाणी घेतले आणि अर्धी वाटी दूध टाकले. पण मला असं वाटतंय की नाही का थोडंसं पाणी कमी होईल, त्याच्यानंतर मी परत थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. एक वाटीला वरतीच पाणी घेतलेलं आहे मी. तर आता आहे ना पाणी आणि दूध चांगलं उकळलं, त्याच्यानंतर एक चमचा तूप टाकलं आणि एक वाटी ना तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर असं व्यवस्थित आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं हे पीठ तांदळाचं, आणि याला आहे ना आपल्याला पाच मिनटं आहे ना वाफ देऊन घ्यायची आहे. झाकण ठेवायचं, इथं झाकण ठेवलं आहे, एक पाच मिनटं वाफ देऊन घेऊ. बघा पाच मिनटं झालेले आहे, पिठाला चांगली वाफ दिलेली आहे. थोडासा गोळा घेऊन मी करून बघितलं होतं तर आपलं पीठ चांगलं झालं आहे. तर आता सगळं आहे ना तांदळाचं पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गरम गरमच ही प्रोसेस करायची असते, थंड झाल्यानंतर आहे ना तांदळाचं पीठ आहे ना एकसारखंपणा येत नाही, त्यामुळे ना हाताला चटका लागेल, त्यामुळे ना हाताने नका करू, पहिले वाटीने नाही तर ग्लासने, नाही तर मग तुमच्याकडं तांबे असेल तर तांब्याच्या साहाय्याने ना असं रगडून रगडून आहे ना आपल्याला पीठ एकदम मऊसूत करायचं आहे. तर बघा पिठाच्या कशा वाफा निघत आहे, पीठ थोडंसं थंड झालं आहे, हाताला आहे ना थोडंसं पाणी लावून असं हे पीठ आहे ना एकसारखं मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पिठाला एकजीवपणा येत नाही, मऊसूत होत नाही, तोपर्यंत आपण हे पीठ आहे ना असं हाताच्या साहाय्याने ना रगडत राहायचं. बघा आता आहे ना एक सारखा गोळा तयार होतोय, असा गोळा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पीठ रगडून घ्यायचं. आता गोळा तयार झालेला आहे, तुटत नाही आहे, काहीच होत नाही आहे. तर इथं आपलं पीठ आहे ना रेडी झालेलं आहे. तर आता आहे ना मी एक छोटा गोळा करून बघते.
की आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे का, कारण की सगळा उकडीच्या मोदकाचा खेळ जो असतो ते ह्या पिठावर असतो. तर बघा किती छान असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. आणि इथं एका साईडला मी ना सारण पण थोडं थंड व्हायला काढून ठेवलं होतं, तर सारण पण आपलं थोडं थंड झालेलं आहे. सारण पण एकदम परफेक्ट झालेलं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही आहे, काही नाही, मस्त झालेलं आहे आपलं सारण पण छान. असे आपण आता मोदक बनवायला घेऊ. माझ्याकडं साचा आहे हा, या साच्यामध्ये ना थोडंसं पीठ टाकते, पण मला ना शक्यतो साच्याचे मोदक जास्त आवडत नाही. हाताने जे केलेले असतात ते मोदक छान असतात, त्याच्यामध्ये सारण पण जास्त बसतं, पिठाचा पण वापर होतो आणि हे मोदक आहे ना दिसायला छान दिसतात, पण खूपच नाजूक नाजूक असतात. आणि वरती जे असतं ना शेंडीसारखं आपण काढतो मोदकला, तर त्याच्यामध्ये अजिबात सारण वगैरे राहत नाही किंवा असं जास्त पीठ पीठ वाटतं. तर मी तुम्हाला एकच मोदक याचं या साच्याचा करून दाखवणार आहे, त्याच्यानंतर मी ना हाताने बनवणार आहे. तर बघा असं दाबून दाबून एकदम आहे ना सगळ्या साईडला आहे ना साच्याच्या हे पीठ आहे ना तांदळाचं असं टा व्यवस्थित असं दाबून दाबून प्रेस करायचं. असं दाबलं का इथं सारण भरायला जागा बनवायची आपल्याला. बघा छान असं सगळ्या साईडने ना व्यवस्थित तांदळाचं पीठ लावून घेतले. आता याच्यामध्ये ना जास्त सारण पण बसत नाही, थोडंसंच बसतं, मग सारण पण भरून घ्यायचं आहे आणि ना त्याचं तोंड आहे ना पूर्ण बंद करून घ्यायचं. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण हे वरतून एक्स्ट्राचं पीठ जे चिटकवतो ना ते उकडताना ना निघून जातं, त्याच्यामुळे ना या साच्याचं आहे ना एवढं पाहिजे तसं मला काही रिझल्ट वाटत नाही, पण तरी पण मी तुम्हाला ज्याला येत नाही हातावरती करता त्याच्यासाठी ठीकच आहे. मला पण एवढं हातावर जमत नाही, पण तरी शिकत राहायचं, शिकल्यानंतरच माणूस पुढं जात राहतं. एकदा की असं रेडीमेडची सवय लागली तर माणूस हाताने करत नाही किंवा ट्राय करून बघत नाही. तर बघा मोदक तसा तर आपला छानच झालेला आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसतोय. बघा सुंदर झालेला आहे मोदक एकदम मस्त. असेच मोदक आता सगळे करून घेऊया. आता एक मोदक आहे ना साच्याचं झालं, आता पुढचे जे मोदक आहे ते हाता म्हणजे लाटून थोडेसे थोडंसं पांढरं तांदळाचं पीठ लावायचं आणि असं लाटून घ्यायचं आहे, थोडंसं पुरीसारखं बनवायचं. आणि हे मोदक कसा असतो एकदम अखंड असतो, तसा साच्याचा मोदक जो असतो तो अखंड नसतो, आपण त्याला एक्स्ट्राचं वरतून पीठ लावतो. तो आपण एकदा त्याला वाफेवर ठेवायला गेलो ना तर तो कधी कधी खालचं खाली वरती वर असं निघून येतो, कधी कधी सारण पण बाहेर येतं. त्यामुळे असं पारी लाटून जर केला ना तर मोदक पण छान होतात आणि मोठे मोठे होतात, त्याच्यामध्ये सारण पण जास्त बसतं. तर बघा अशा कळ्या पाडायच्या आपल्याला, अंगठ्याच्या बो साईडचं जे बोट असतं त्याने असं प्रेस करायचं आणि अशा त्याला कळ्या बनवून घ्यायच्या आहे.
तुम्हाला अकरा एकवीस जशा बनवता येईल तशा. ट्राय केल्याशिवाय माणूस शिकत नसतो, त्यामुळे ना प्रयत्न करत राहायचं. प प्रयत्नाशी परमेश्वर असं म्हणतात ना, तसं असतं. एक वेळा बिघडल, दोन वेळा बिघडन, तीन वेळा बिघडन, चौथ्या वेळेला तर येईल ना चांगलं. त्याच्यामुळं साचा पण गडबडीच्या वेळेस ठीक आहे, पण आपण जेवढं होईल तेवढं स्वतःच्या हाताने प्रयत्न करायचं, म्हणजे गणपती बाप्पांना पण तो जो केलेला आपण एवढं मेहनत असते ती सार्थकी जाते. तर बघा एकदम असं जवळ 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 त्याच्या पाकळ्या ज्या असतात ना मोदकाच्या, त्या जवळजवळ असा धरत चालायच्या, त्या ॲटोमॅटिक येतात मग पुढं. जास्त प्रेस नाही करायचं, नाही तर आपल्या ज्या कळ्या असतात ना त्या कळ्या पूर्ण मिटून जातील. असं हळूहळू हळूहळू त्याला एकदम जवळ करत राहायचं. तर बघा सगळ्या पाकळ्या कशा जवळ आलेल्या आहे. मोदकाचा आकार पण किती सुंदर झालेला आहे, कुठून बाहेर सारण पण निघत नाहीये. अशा पद्धतीने आपण हातावरती पण मोदक करू शकतो. छान असा आपला हातावरचा पण मोदक छान झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान मोदक झालेले आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक करायचे आणि गणपती बाप्पांना मोदक खूपच आवडतात, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी हे असले मोदक बनवा. येत नसेल तर शिकत राहा, शिकल्यावरच तुम्हाला सगळ्या गोष्टी येतील. आजकाल यूट्यूबवरती सगळं काही बघ शिकायला भेटतं, त्यामुळे आपण कशाला मागं राहायचं, प्रयत्न करत राहायचे. तर आता इथं दुसरा मोदक आपण परत ट्राय करू. बघा इथं आहे ना पूर्ण मोदक माझे रेडी झालेले आहे. याच्यामध्ये ना सात ते आठ मोदक बसलेले आहे, चार पाच सहा सात आठ मोदक बसलेले आहे. बाकीचे ना चार पाच जे आहे ना ते मी नंतर परत लावते. तर आहे ना आपण पुरण काढायची चाळण असते ना, त्याला मस्त तेल तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळे मोदक ठेवायचे आणि खाली ना प्लेट नाही तर काही जाळी वगैरे असेल ती ठेवायची. थोडंसं एक ग्लासभर पाणी टाकायचं, त्या वाफेवरती आपल्याला छान असे मोदक आहे ना वाफळून घ्यायचे. आता आपल्याकडे काही इथं केशर वगैरे काही नाही आहे, फक्त थोडंसं मी तूप टाकते जेणेकरून वाफळताना चिटकणार नाही काय नाही. खाली पण तसं मी चाळणीच्या बुडाला जे आहे ते तूप लावलेलं आहे. तर छान असं वरतून पण तूप लावायचं आणि खाताना पण तूप टाकून खायचं. छान असे उकडीचे मोदक गणपती बाप्पांच्यासाठी आज नैवेद्य बनवलेला आहे. तर बघा इथं मी बघते आता झाकण काढून मोदक झालेले आहे की नाही.
छान असे वाफळलेले आहे मोदक, छान अशी वाफ पण बसली आहे. दहा मिनटं आपल्याला फक्त मोदकांना वाफ द्यायची असते. तर आता मी ना काढून घेते. छान मोदक झालेले आहे आपल्या इथं. आता मी ना प्लेटमध्ये ना मोदक काढून घेते. बघा आता इथे एक प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये मी असे गरम गरम मोदक आता काढून घेते आहे. दिसायला पण सुंदर आहे आणि अजिबात वाफ देताना पण कुठेही तुटले नाही, फुटले नाही, काहीच नाही. अशा पद्धतीने आपल्या इथं उकडीचे मोदक रेडी झालेले आहे. सिंपल अशी रेसिपी होती. कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओज रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर चला आता गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा तुम्हाला कसे वाटले मोदक.